नमस्कार मित्रांनो, शहरात आपलं स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. इसवी सन 2000च्या अगोदर सामान्य माणूस आयुष्यभर पैसे वाचवायचा आणि उतार वयात स्वतःचं घर विकत घ्यायचं किंवा बांधायचा, कारण त्यावेळी गृहकर्ज इतकं सहजासहजी मिळत नव्हतं. आता गृहकर्ज मिळणं अगदी सहज आणि सोपं झालंय, पण घरांच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्यात. बऱ्याच वेळा घर खूप छान असतं, लोकेशन चांगलं असतं, पण किंमत जास्त असते. काही घरं स्वस्त असतात, पण लोकेशन आवडत नाही. असं सगळं बघता बघता आपण जमा खर्चाचा, गृहकर्जाचा ताळमेळ बसवतो आणि एखादी प्रॉपर्टी फायनल करतो. पण प्रॉपर्टी फायनल करताना बरेच ग्राहक त्या प्रॉपर्टीचे पेपर्स चेक करायचंच विसरतात आणि हीच चूक नंतर खूप महागात पडते. तुम्हाला जर एखादं घर आवडलं असेल तर सर्वप्रथम त्या घराचं फ्रेश PR card check करा. विक्रेत्याकडे त्या प्रॉपर्टीची ओरिजिनल रजिस्ट्री आहे का ते बघा. त्याची बांधकामाची परवानगी आहे का? मंजूर नकाशाप्रमाणे ते घर बांधलं आहे का? NA order आहे का? लेआउट प्लॅन टाउन प्लॅनरने सँक्शन केलेलं आहे का? मागील 15 वर्षाची टायटल चेन प्रॉपर आहे का? हे सर्व तपासून पहा. आपण बाजारात 10 रुपयांची भाजी विकत घेतो तर ती देखील 10 वेळा पाहून घेतो. इथं तुम्ही लाखो रुपयांचं घर घेत आहात हे लक्षात ठेवा. तुम्हाला प्रॉपर्टीच्या बाबतीत काही कळत नसेल तर एखाद्या चांगल्या वकिलाला हे सर्व पेपर्स दाखवा. त्याने पॉझिटिव्ह साईन दिली तरच त्या प्रॉपर्टीची इसार पावती करा. काही जण म्हणतात, आम्हाला काही होम लोन घ्यायचं नाही आहे, मग कशाला इतके सगळे कागदपत्र पाहत बसायचे? पण मित्रांनो, तसं नाही आहे. मी तुम्हाला एक दोन घटना सांगतो. आमचे एक ग्राहक आहेत, ते प्लॉटच्या शोधात होते. त्यांनी बरेच प्लॉट्स बघितले, पण काही प्लॉटचं लोकेशन आवडलं नाही, तर काही प्लॉट्स त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचे होते. एक प्लॉट त्यांना आवडला. मग त्या प्लॉटविषयी माहिती घ्यावी म्हणून ते माझ्याकडे आले. त्या प्लॉटचं 2 वर्षापूर्वीचं PR card हे त्यांना देण्यात आलं होतं. आम्ही त्या प्लॉटचं फ्रेश PR card पाहिलं आणि आम्हाला धक्काच बसला. जी व्यक्ती आमच्या ग्राहकाला प्लॉट विक्री करणार होती, तो प्लॉट त्या व्यक्तीने 2 महिन्यापूर्वीच दुसऱ्या कोणाला तरी विकला होता आणि हे जुनं PR card दाखवून तो इसम आमच्या ग्राहकाला लाखो रुपये इसार म्हणून मागत होता. आमचा ग्राहक थोडक्यात वाचला. दुसरी एक घटना सांगतो. आमचे ग्राहक नव्हेत, परंतु परिचित आहेत. एका चांगल्या कॉलनीत त्यांनी घर बघितलं. घर अतिशय छान होतं, टुमदार होतं, व्यवस्थित मेंटेन केलेलं होतं.
आणि त्या घराची जेवढी किंमत होती त्या किमती इतकी रक्कम जवळ असल्यामुळे आमचे जे परिचित होते त्यांना गृहकर्जाची गरज पडली नाही आणि गृहकर्जाची गरज नव्हती म्हणून त्यांनी त्या प्रॉपर्टीची चौकशीच केली नाही. जुनी रजिस्ट्री, NA, layout, बांधकामाची परवानगी, बांधकामाचा नकाशा, काही काही बघितलं नाही. रजिस्ट्रीला फक्त PR card लागतं म्हणून तेवढं घेतलं, विक्रेत्याला रक्कम दिली, रजिस्ट्री केली आणि राहायला गेले. 2 महिन्यांनी एका बँकेची नोटीस त्यांच्या हातात पडली आणि साहेब हादरले. त्या प्रॉपर्टीवर लाखो रुपये गृहकर्जाची थकबाकी होती. यांनी विक्रेत्याला लाखो रुपये दिले, रजिस्ट्री करून घेतली, राहायला आले. विक्रेता परराज्यात कुठेतरी निघून गेला, त्याचा मोबाईल नंबर बंद आणि यांच्या हातात नोटीस. यांनी बँकेत चौकशी केली, युक्तिवाद केला, वादावादी झाली. तुमच्या बँकेचं कर्ज मी घेतलंच नाही, त्यामुळे मी हे कर्ज फेडणार नाही, इथपर्यंत झालं. नंतर केस कोर्टात गेली. यांनी आपले रोजचे कामधंदे सोडून कोर्टात चकरा मारल्या. एक वर्षानंतर कोर्टाने बँकेच्या बाजूने निकाल दिला. तुम्ही जरी बँकेचं कर्ज घेतलं नव्हतं तरी तुमच्या विक्रेत्यांनी ही प्रॉपर्टी बँकेकडे गहाण ठेवली आहे. प्रॉपर्टी खरेदी करतेवेळी हे सर्व पेपर्स तुम्ही चेक करायला पाहिजे होते, असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं आणि संबंधित बँकेकडून निकाल दिला. यांना नाईलाजाने न घेतलेले लाखो रुपये बँकेमध्ये विनाकारण भरावे लागले. कोणतेही कागदपत्र न पाहता प्रॉपर्टी खरेदी केली की मोठं नुकसान होतं ते असं. यासाठी मित्रांनो, प्रॉपर्टी खरेदी करत असाल तर सर्वप्रथम संबंधित प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र व्यवस्थित तपासून पहा. वर्तमानपत्रात जाहीर प्रकटन द्या, वकिलाचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच प्रॉपर्टी खरेदी करा. या आणि अशाच बारीक सारीक परंतु महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या, आमच्या प्रतिनिधींसोबत बोला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.